Sara Kahi Tichyasathi मध्ये मेघना आणि चारूचे रचलेले कट यशस्वी होत आहेत. ती श्रीनूसमोर रडून त्याच्या मनामध्ये अपराधीपणाची भावना निर्माण करते. श्रीनूसोबत हे सगळं होत असताना तिथे निशीची परिस्थिती देखील अवघड होत चालली आहे. निशी अचानक होत घरात परत येते. ती घाबरलेल्या अवस्थेत आहे. तिला कशाचंही भान नाहीये. ती उमा आणि ओवीला सोडून कोणालाही ओळखत नाहीये. तिची अवस्था पाहून सगळेच हादरतात. मेघना तिच्या मागोमाग येते आणि सर्वांना सांगते की निशी गरोदर आहे, पण तिला स्वतःच्या बाळाची नीट काळजी सुद्धा घेता येत नाहीये. मी काही सांगितलं तर माझ्या अंगावर धावून येते. हे सगळं करत असताना मेघना चारूवर एक जबाबदारी सोपवते. निशीचं मिसकॅरेज होईल अशी परिस्थिती निर्माण कर. निशीची अवस्था पाहून उमा कणखर बनते आणि रघुनाथला पण भानावर आणते. एकुलती एक मुलगी आज दुःखात आहे, त्यामुळे आपल्याला तिला सावरावं लागेल. तुम्हीच तिला लग्नाच्या वेळी वचन दिलं होतं की तुम्ही आयुष्यभर तिच्या पाठीशी उभे राहाल. आता ते वचन पाळण्याची वेळ आली आहे. आता काय होईल जेव्हा मेघना आणि चारूचा हा प्लॅन उमा आणि रघुनाथच्या समोर येईल? निशी आणि श्रीनूच्या आयुष्यात आलेलं हे वादळ काय काय उद्ध्वस्त करेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.